दवबिंदूंचा स्पर्श होताच पानांचे हसे खुलले. वाहतो आहे मंद वारा फुलांचा सुवास पसरविण्यासाठी. सनई चौघड्यांनी दुमदुमल्या दिशा सर्वज्ञ तुला शुभेच्छा देण्यासाठी. जे जे हवे तुला ते ते सारे मिळू दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुझ्याकडे पाहून कळू दे. हा माझ्या मावशीचा पंतू आणि मच्छिंद्रदादांचा नातू. आम्ही मावस भावंड आहोत. ही माझी भाचवंड आहे. माझे थोरले बंधू आहेत माऊली शेठ थोरवे, वहिनी साहेब आहेत आमच्या आणि मोठ्या वहिनी आमच्या शारदा वहिनी आणि मच्छिंद्र दादा यांचं हे कुटुंब, माझ्या मावशीचं काकांचं हे कुटुंब. खरं म्हटलं तर दादांनी सांगितलं कुठलाही वारकरी संप्रदायाचा वारसा नाही, पण आमच्या पूर्ण परिवारात म्हणजे माझं माहेर सासर आजोळ पंजोळ सगळीकडे आमचा हा दादा सगळ्यात मोठा आणि ही आमची वहिनी मोठी. यांचं हे असं भरलेलं कुटुंब आणि वारकरी संप्रदायाच्या दिशेने यांनी हे पाऊल उचललं. आमच्या भाचे सुनबाई, फार अभिमान वाटतो, गर्व वाटतो की हा परिवार इतका ही वाटचाल आजच्या युगात अशा पद्धतीने चालू आहे. फार खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हा सर्व बहिणी भगिनींना आज सगळ्यात जास्त आहेत आज भगिनी इथे. महिला दिन आहे, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महिला दिनाच्या. आणि सगळ्यात महत्वाचं, खरंच कृष्णांजन घातलं आपल्या नेत्रामध्ये डुंबरेताईंनी. ताई, खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद माझ्या परिवाराकडून. माझी Mahaganpati multi state cooperative credit society आहे. जुन्नर, नारायणगाव, ओतूर, आळेफाटा, जुन्नर तालुक्यात 4 शाखा आहेत. आणि एरवी पुढे मंचर, चाकण, मोशी, भोसरी, इथून पुढे पुण्यात माझ्या अशा 20 शाखा आहेत. जुन्नरच्या शाखेला तुम्ही सगळ्यांनी नक्की भेट द्यायची आहे. मी वाट पाहिल तुमची. तुम्हाला मी माझे पॅम्पलेट देणारच आहे. पण तरी त्याच्या आधी सर्व महिला वर्गाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या मावशीचे ऋण व्यक्त करते की हा माझ्या मावशीचा एवढा मोठा परिवार आहे आणि आज काका नाही आहेत, पण माझ्या मावशीनी प्रेमाने आम्हालाही म्हणजे 10 भावंड आहेत माझी मावशी आणि मिळून सगळे खूप मोठा परिवार आहे. म्हटलं तर 100 माणसं आहेत, पण हा मावशीचा परिवार जो वारकरी संप्रदायाच्या दिशेने पुढे चालला आहे, ही पताका नक्कीच खूप महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि तो वारसा सर्वज्ञ नक्कीच पुढे चालवणार आहे, याच्याबद्दल काही शंका नाही. धन्यवाद. आमचे मोठे दाजी आहेत जुंद्रे साहेब, त्यांना विसरून बिलकुलच चालणार नाही. लास्ट पण not least दाजी, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.